साहेब, माणगावचा आकारीपडचा प्रश्न आपल्या प्रयत्नाने तो धसास लागला. आता GR निघालाय, कधीपर्यंत जमीन परत मिळते आणि काय त्याची प्रोसिजर आहे?
नाही साहेब, आत्ता 100% तसा निकाल जसा लागायला पाहिजे. आम्ही एक GRचा आधार घेतला म्हणून मी ती पत्रकार परिषद घेतली होती, तो GR समजवण्यासाठी. काही कन्फ्युजन होतं, लोकांना वाटलं की आता सरसकट ह्याचं विल्हेवाट सुरू होणार. 1795.7, 1790.7 ही जी शिल्लक राहिली त्याच्यामध्ये पुनर्वसनातून ही वगळलेली आहे, वन खात्यातून ही वगळलेली आहे. ती जी 1790.7 हेक्टरची जी जमीन आहे ह्या GRमुळे ती फ्री होऊ शकते. ती पहिली पायरी आहे. मी आयुक्तांशी बोलून आणि संबंधित सचिवांशी बोलून त्याचा आधार घेतला आणि आता लवकरात लवकर ही आमची 1790.7 हेक्टर ही आता रिलीज करा, कारण का हे त्या कलम 220च्या अंतर्गतच येतं. दोन कलमं आहेत, ते 220 जे ह्या GRमध्ये आहे 19 मे 2025च्या, त्या GRचा आधार घेऊन आम्ही सांगितलं की हे आम्ही ह्याच्यात बसतो म्हणून आपल्याला ती रिलीज करावी लागेल. म्हणून अजून 50% काम झालं आहे, 50% येणाऱ्या काही दिवसात होईल.